यानंतर बघूयात बीसीसी अध्यक्ष आणि टीम इंडियाचा दादा सौरव गांगुलीचा आज वाढदिवस मध्ये खेळवण्यात आलेला सामना जेव्हा भारतानं जिंकला त्या क्षणी गांगुलीने केलेलं सेलिब्रेशन आजही क्रिकेटच्या चा पाहूयात दादांच्या वाढदिवसाच्या निमित्त तो खास क्षण आणि त्यांनी सांगितलेला अनुभव And I got out, got a quick 60 of 40 deliveries. Kivraj and Kev took it to a point. I think we were destined to win. And then the last over, Zaheer Khan and Morakai. Full toss of Freddie Flintoff punched to covers and an overthrow, and India win it. It's a great moment. final at lord's on a saturday afternoon in a packed house it's always a home game for india when they play at lord's with the indian fans it was a fabulous game महामारी सुरू असताना आज पहिली टेस्ट मॅच खेळली जाणार आहे इंग्लंड आणि वेस्ट इंडिजमध्ये हा सॅनिटा सॅनिटाइज केलेला सामना होणार आहे यामध्ये सोशल डिस्टन्सिंगच्या अनेक अटी घालण्यात आलेल्या आहेत नाणेफेक झाल्यानंतर कॅप्टन्स हात मिळवणार नाहीत तसंच मध्ये मध्ये ब्रेक घेऊन स्टम्पही सॅनिटाइज केले जाते पाहुयात आणखी कोणकोणते नियम घालून देण्यात आलेले आहेत त्यातला पहिला नियम असा आहे की विशिष्ट कालावधीनंतर स्टंप सॅनिटाईज करणार दुसरा नियम आहे की खेळाडूंना बॅट हातमोजे टी शर्ट पाण्याची बाटली शेअर करता येणार नाही तिसरा नियम असा आहे की ग्राउंड स्टाफ खेळाडूंच्या जवळ जाणार नाही चेंडूला थुंकी लावल्यास सक्त मनाई चेंडूला थुंकी लावली तर प्रतिस्पर्धी टीमला पाच रन मिळतील सिक्सर मारल्यावरती चेंडूला हात लावल्यास प्रेक्षकांना मनाई वार्ताहर छायाचित्रकारांना पीपी किट बंधनकारक आहे तब्बल तीन महिन्यांच्या कालावधीनंतर खेळाडू मैदानावरती उतरता या पार्श्वभूमीवर आयसीसीनं एक व्हिडिओ आपल्या ट्विटर अकाउंटवर पोस्ट केलाय वेलकम बॅक क्रिकेट असं कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आलंय पाहूया त्याची झलक We've all wondered where our next run is coming from. He has got it! And at times, it may have felt that we've let things slip. No way! No, no way! You cannot do that, Ben Stokes! Understanding that there are no shortcuts to any place worth going, that when we lift others up, we lift ourselves. It's great to see. That is sweet. This place is going to erupt. Knowing it, what we do today can inspire tomorrow. We don't just return. You cannot write a script like this. We come back stronger. It's out of the ground, is it? It's it of the ground, it is. What a shot, what a cricketer. England have won the World Cup! This is the stuff of fairy tale.